हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सहा वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक परफेक्ट कटिंग करणार आहोत. सहा वर्षाच्या मुलीसाठी सेम तुम्हाला हीच मापं घ्यायची आहेत. तर सहा वर्षाची मुलगी आहे, तिची छातीची रुंदी आहे बावीस, तुम्हालाही मोजून घ्यावी लागेल तुमची जी काही असेल ती. त्यानंतर सगळ्यात आधी आपण उंची टाकणार आहोत. तर उंचीचा पॉईंट मी बारावरती घेतलेला आहे. शिलाई मार्जिनमध्ये ॲड होऊन आपली तयार उंची अकरा इंच राहील. त्यानंतर गळा रुंदी घ्यायची आहे सव्वा दोन इंच, शोल्डर घ्यायचा आहे सव्वा पाच इंच. बघू शकता सावकाश तुम्हाला हीच मापं घ्यायची आहे. सहा वर्षाची जर मुलगी असेल तर सेम, काही चेंज करायचं नाही. तर पुढच्या गळ्याची उंची मी ठेवणार आहे साडेतीन इंच आणि पाठीमागच्या गळ्याची उंची ठेवणार आहे तीन इंच. आता इथं सुद्धा ज्याच्या त्याच्या आवडीनुसार, पण शक्यतो एवढीच घ्या, कारण लहान मुलींचा गळा जर मोठा केला ना तर ते खूप असं खुल्लं खुल्लं दिसतं. इथे मी एका इंचावरती गोलाकार देऊन घेतलेला आहे आणि गोलच गळा मी लहान मुलीच्या ड्रेससाठी ठेवणार आहे, कारण की तो चांगला दिसतो. त्यानंतर मुंडा घ्यायचा आहे, तर मुंडासुद्धा आपल्याला पाच इंचच घ्यायचा आहे. बघू शकता जास्तीत जास्त सव्वा पाच इंच मुंडा तुम्हाला चालेल. त्यानंतर इथं आता आपल्याला छातीची रुंदी टाकायची आहे. तर बावीसचा चौथा भाग येतो पावणे सहा इंच, प्लस त्यामध्ये आपण दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करणार आहोत. सरळ सहा घ्यायचं म्हणजे आपल्याला करेक्ट कळेल. लाईनी जर छोट्या मोठ्या कळत नसेल तर सहामध्ये दोन ॲड करून आठ इंच मी त्या छातीची रुंदी टाकलेली आहे आणि असा बॉक्स तयार करून घेतला. आता दोन्ही लायनिंगचा मध्य काढायचा आणि एक इंचावरती समोरच्या पुढच्या दोन्ही गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे, पाठीमागच्या आणि पुढच्या. इथं लहान मुलींसाठी कोणताही जादाचा गोलाकार द्यावा लागत नाही मुंड्याला, सेम आपल्याला इथं देऊन घ्यायचा आहे. तर एकला मार्किंग मी सहावरती केली, दुसरी आठवरती केली. अशा प्रकारे जी सहाची आहे ती आपली फिटिंग पॉईंटची लाईन आहे. त्यानंतर हे सगळं जे काय आपण ड्रॉइंग करून घेतलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अगदी सावकाश. तर लहान मुलींना सेपरेट पुढचा मुंडा वेगळा, मागचा मुंडा वेगळा असं काहीही करावं लागत नाही. फक्त आपल्याला इथं गळ्याची उंची कमी जास्त असेल तर ती तुम्हाला इथं करून घ्यावी लागेल. तर मी पुढच्या गळ्यासाठी साडेतीन इंचावरती घेतलेली ते आधी कट करून घेतलं आणि मग बॅक पार्टला मी इथं तीन इंचावरती मार्किंग करून सेम त्याच पद्धतीनं गळा कट करून घेणार आहे. बघू शकता. तर खूप पटकन कटिंग होतं, पण स्टिचिंग करताना थोडासा टाईम लागतो, कारण की आपण याच्यामध्ये चेन वगैरे लावणार आहात आणि चेन लावताना बराच वेळ जातो त्याच्यामध्ये, कधी परफेक्ट येतं कधी येत नाही, पुन्हा करावं लागतं. तर इथं मी तीन इंचावरती गोलाकार देऊन कट करून घेतलेला आहे. तर दोन्ही पार्ट आपले इथं कट झालेले आहेत. आपण स्लीव्ज लावणार नाही आहोत ह्या ड्रेसला. तर आता जे काय आपण अस्तरचे पार्ट कट करून घेतलेले आहेत ते आपल्याला जे फॅब्रिक असेल तुमचं त्या फॅब्रिकवरती ठेवून अशा प्रकारे कट करून घ्यायचं. फक्त गळा कट नाही करायचा, गळा जसाच्या तसाच ठेवायचा.
त्यानंतर इथं मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे, कारण की साडीचं इथं मी शिवणार आहे फ्रॉक, त्यामुळे साडीचं ट्रान्सफर होतं दिसत होतं आतलं, त्यामुळे मी इथं अस्तरचा कपडा घेणार आहे. नाही घेतला तरी चालेल जर तुमचा कॉटनचा चांगला कपडा असेल तर. आता वरच्या साईडला सगळ्यात आधी मी चार फोल्ड कपडा केलेला आहे त्रिकोणामध्ये. वरच्या साईडला मी इथं आडव्या रेषेमध्ये जे काही आपला रुंदी होती ती रुंदी इथं टाकलेली आहे. तर आपली रुंदी आली होती आठ इंच मार्जिनसहित, इथं आपल्याला पूर्ण आठ इंच टाकायचं आहे आणि तिथून खाली आठ इंचाच्या खाली तुमची जी काही उंची असेल फ्रॉकची ती उंची इथं टाकायची आहे. आता तुम्हाला अस्तर किती लावायचा त्यावरती सुद्धा डिपेंड उंची राहू शकते कमी जास्त. तर मी पूर्ण फ्रॉकच्या एंडपर्यंत अस्तर लावणार आहे, म्हणजे ही जी अस्तरची उंची आहे ना ती पूर्ण फ्रॉकची उंची आहे. तर बघा अशा प्रकारे आपण कट करून घेतला. आता जे काही जॉईंट आहे ते सुद्धा आपण इथून वेगळं करणार आहोत. बघा अशा प्रकारे आता स्टिचिंग करायचं. स्टिचिंग करताना कोणत्याही पार्टपासून सुरुवात करा. सगळ्यात आधी एका साईडला पिनअप करून घ्यायचं, म्हणजे जो काय आपला मेन फॅब्रिक आहे ना ते हलणार नाही. आणि अशा प्रकारे गळ्याच्या इथली शिलाई दिल्याच्या नंतर खालच्या साईडनं व्यवस्थित पकडायचं आणि सेम सरळ असतानाच आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे. बघू शकता एकदम सावकाश इथं शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर जे काही आपला एक्स्ट्राचा कपडा असतो तो कट करून छोटे छोटे कट्स द्यायचे. बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर मधून हात घालून हे पलटी करून घ्यायचं. आता इथं एक दाब शिलाई द्यायची आहे, म्हणजे आपला लुक थोडासा चांगला दिसेल त्यासाठी. बघू शकता अशा प्रकारे दाब शिलाई दिल्याच्या नंतर खालच्या साईडनं सुद्धा आपल्याला कमरेच्या साईडनं दाब शिलाई द्यायची आहे. तर कमरेच्या साईडनं असं केलं ना की एक्स्ट्राचे जे धागे वगैरे निघतात ते निघत नाही आणि कपडा आतल्या साईडनं जर सर्व उलटी बाजू असते आत गेल्यामुळे आपलं फिनिशिंगसुद्धा चांगलं दिसतं. त्यानंतर पूर्ण साईडने आपल्याला मेन फॅब्रिकला अस्तरचा कपडा जॉईंट करून घ्यायचा आहे आणि जे एक्स्ट्रा असेल ते कट करून घ्यायचं आहे. यामुळे होतं काय की हा झुळझुळीत कपडा आहे ना तो इकडे तिकडे हालत नाही किंवा मध्ये फुगा येणं असल्या गोष्टी एवढ्या जास्त होत नाही. तसं तर ह्या कपड्यामध्ये भरपूर होतात, तसंच होतं कारण की हा कपडा खूप लूज आणि स्मूथ असतो त्यामुळे. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने मी इथं बॅक पार्टसुद्धा रेडी करून घेणार आहे. फक्त बॅक पार्ट आपण उलटा करणार नाही आहोत, म्हणजेच की आतली जी सरळ बाजू आहे ती मी न घेता उलटी सरळ बाजू तिथं धरलेली आहे. बघा खाल्या खालच्या साईडनं अशीच मी दाब शिलाई देऊन पूर्ण जो काही कपडा आहे बॅक पार्ट तो एकमेकांना दोन्हीला जॉईंट केलेला आहे चारही बाजूंनी, आणि जे एक्स्ट्रा होतं ते मी इथं कट केलेलं आहे. बघू शकता. आता दुसऱ्या साईडनं सुद्धा मी ते व्यवस्थित जॉईंट करून घेते. हे जॉईंट झाल्याच्या नंतर आपला जे काही गळ्याचा एक्स्ट्रा पार्ट होता तो कट करून छोटे छोटे कट्स दिले नाही दिले तर चालतंय. त्यानंतर मधून फोल्ड करायचं आणि मधून कैचीनं कट करून टाकायचं, कारण आपल्याला इथं चेन लावायची आहे. त्यानंतर जे आता कट झाल्यानंतर आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर खुललेलं असतं तर ते एक शिलाई देऊन जॉईंट करून घ्यायचं. त्यानंतर इथं एक इंचाची पट्टी घ्यायची आहे, एक इंच रुंदीची, जेवढी तुमची ड्रेसची उंची असेल तेवढी उंचीचा लागेल. तर इथं मी दोन पट्ट्या काढलेल्या आहेत, एकमेकांना जॉईंट करून घेतल्या आणि एका साईडनं अशा प्रकारे फोल्ड करून शिलाई दिली. म्हणजे आपल्याला डबल कपडा लावला ना थोडंसं जाड दिसतं, त्यामुळे इथं सिंगल कपडा आपण यूज करणार आहे.
तर बघा अशा प्रकारे जसं आपण हुक पट्टी लूप पट्टी लावतो सेम त्याच प्रकारे आपल्याला इथं जिथं चेन लावायची आहे तिथे आधी आपल्याला फिनिशिंगसाठी पहिल्यांदा असं कपडा ह्याचा अस्तरचा लावावा लागतो, पट्ट्या लावाव्या लागतात. त्यानंतर उलटं करून एक दाब शिलाई दिली, बघू शकता. त्यानंतर पुन्हा आपल्याला कडेने अजून एक दाब शिलाई द्यायची आतल्या साईडला अस्तरचा कपडा पलटी करून. त्यानंतर चेन लावायची आहे बघा आपल्याला सगळ्यात आधी दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे कैचीने आणि आपल्याला चेन लावायला चालू करायचे आहे. तर चेन लावताना नेहमी गळ्याच्या बाजूकडून खालच्या साईडला लावायला सुरुवात करायची, म्हणजे करेक्ट येते. इथं सिंगल फूट वापरलं तरीही चालेल, आता माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी तर डबलचं जे फूट आहे आपलं असतं रेग्युलरचं तेच यूज केलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथं चेन लावून घेते. तर चेन लावताना सुद्धा चेन चेक करावी लागते की कुठल्या साईडला मोठी बारकी झाली तर ते खूप लूज एका साईडला पडतं आणि एका साईडला पुन्हा गळा वर खाली होतो, पुन्हा गळा आपल्याला ॲडजस्ट करावा लागतो. त्यापेक्षा आधीच चेक करून घ्यायचं. तर चेन लावल्याच्या नंतर आपल्याला जो काय आपला गळा आहे ना तिथं आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. बघा व्यवस्थित पट्ट्या दोन्ही साईडला लावून घ्यायच्या आहेत, छोटे छोटे कट्स द्यायचे म्हणजे आपली जी पट्टी आहे ना ती पटकन आतल्या साईडला फोल्ड होईल. आणि कडेने एक दाब शिलाई द्यायची, नाही दिलत ना तरी चालेल, कारण मोस्टली सर्वजण इथं नाही देत शिलाई, पण आता हा कपडा थोडासा लूज होता तर मला द्यावा लागला. जरा चांगला कपडा असेल ना कॉटनमध्ये तर नाही दिलं तरी चालतं. पुन्हा मी थोडासा पाव इंचाचं शिलाई मार्जिन सोडून अजून एक कडेनी शिलाई दिलेली आहे, म्हणजे आपली पट्टी एकदम व्यवस्थित जॉईंट होईल. बघा एकदम व्यवस्थित अशी पट्टी लागली गेलेली आहे. आता सेम ह्याच प्रकारे आपण दुसऱ्या पार्टची सुद्धा दुसऱ्या साईडला सुद्धा पट्टी लावून घेणार आहोत. आधी चेक करायचं की आपले दोन्ही पार्ट बरोबर आहेत का, नाहीतर इथं मोस्टली काय होतं की एक गळा खाली एक गळा वर असं सुद्धा व्हायची जास्त शक्यता असते. त्यामुळे तर सेम त्याच पद्धतीनं मी आता इथं दुसऱ्या साईडची सुद्धा आपण पट्टी लावून घेणार आहोत. बघू शकता पट्टी लावल्यामुळे काय होतं की जरा चांगलं दिसतं फिनिशिंग सुद्धा. आणि बघा आतल्या साईडला कपडा फोल्ड करून घेतला आणि अजून एक पाव इंचावरती शिलाई दिलेली आहे. आता आपल्या दोन्ही पट्ट्या इथं व्यवस्थित अशा लावून झालेल्या आहेत. आता काय करायचं, शोल्डर जोडायचे, एक पार्ट सरळ त्यावरती दुसरा पार्ट उलटा ठेवायचा आणि शोल्डर जोडायचे आहेत. बघा शोल्डर जो जोडताना दोन शिलाईच्या टिप्पा द्यायच्या, म्हणजे शोल्डर उकलत नाही किंवा पटकन उसवणार नाही त्यासाठी. तर बघा इथं व्यवस्थित शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आणि जे एक्स्ट्रा असेल ते कट करून टाकायचं. सेम याच पद्धतीने आता दुसरं सुद्धा शोल्डर मी व्यवस्थित जोडून घेते. तर गळ्याच्या साईडला सेम पाहिजे, मुंड्याच्या साईडला कमी जास्त असलं तरी चालतं, आपण ते नंतर कट करून घ्यायचं, पण गळ्याच्या साईडला व्यवस्थित सेम पाहिजे आणि तशीच आपल्याला शिलाई देऊन घ्यायची असते. इथे सुद्धा मी डबल शिलाई करणार आहे.
तर आता जो काही आपण उंचीचा कपडा कट करून घेतला आहे तर सरळ कपडे कट करून घेतले, जेवढी उंची होती की नाही तेवढी. आता इथं आपल्याला त्याच्या प्लेट्स टाकायच्या आहेत. तर जो काय आपला वरचा फ्रंट पार्ट आहे तो मी सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती जे काय आपल्याला प्लेट्स टाकण्यासाठी आपण कपडा कट करून घेतला आहे उंचीचा तो इथं उलटा ठेवलेला आहे, म्हणजे सरळ बाजू आतल्या साईडने आहे. आणि पहिल्यांदा दोन इंच शिलाई मार्जिन सोडून, म्हणजे आपण आठ घेतले होते ना छातीची रुंदी, तर दोन इंच सोडून जिथं सहा येत आहे तिथून आपल्याला प्लेट्स टाकायला सुरुवात करायच्या आहेत. आता प्लेट किती मोठ्या टाकायच्या किती छोट्या टाकायच्या हा कपडा किती शिल्लक आहे त्याच्यावरती ठरतं. तुम्ही जेवढ्या जास्त प्लेट्स टाकाल तेवढा जास्त घेर येतो, जेवढी जास्त फुगीर अशी फ्रॉक दिसते, छान दिसते. तर बघा सगळी सगळ्या प्लेट्स अशाच प्रकारे सेम टाकून घ्यायच्या. पुढे कपडा किती शिल्लक आहे त्यानुसार तुम्ही इथं प्लेट्स ॲडजस्ट कराव्या लागतात. तर इथं मग अशाच प्रकारे सगळ्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. तर बघा थोडासा कपडा इथं एक्स्ट्रा झाला होता तो आपण नंतर कट करून टाकायचा जो जास्तीचा झालेला आहे तो. आणि इथे सुद्धा दोन इंच शिलाई मार्जिन सोडून प्लेट्स टाकणं बंद करून द्यायचं, कारण ते फिनिशिंगमध्ये फिटिंगमध्ये जातं आणि त्यामुळे मग तिथे खूप फुगीर येतं. तर त्यासाठी तिथे दोन इंच सोडून आपल्याला प्लेट्स टाकाव्या लागतात. आता बघा जिथून आपण प्लेट्स टाकलेल्या आहे तिथंच आता आपण एक जो काही अस्तरचा पार्ट कट करून घेतला होता, बघा आपण जेवढी कमर होती म्हणजे आपला जो रुंदीचा पार्ट होता तेवढाच बरोबर आपण इथं अस्तरचा पार्ट कट करून घेतला होता. सेम आता जसं जिथे प्लेट टाकल्या त्याच शिलाईवरती शिलाई येते का चेक करायचं आणि अस्तर जोडून घ्यायचा. जर दुसराच कपडा असेल कॉटनचा वगैरे तुम्हाला फ्रॉक शिवायची असेल तर अस्तर नका लावू असं मी सांगेन. जर जास्त आतमध्ये ट्रान्सफर असेल तरच अस्तर लावा, नाहीतर काही गरज नाही अस्तर लावायची. तर बघा दोन्ही पार्ट मी रेडी करून घेतले. आता आपल्याला ही काही फ्रॉक आहे ती आपल्याला फिटिंग करायची आहे. त्यासाठी जी आपण मापं घेतली होती ती मापं इथं आपल्याला लागणार आहेत. आता ह्यामध्ये मेन माप येतं ते म्हणजे मुंड्याचं. मुंड्याचं म्हणजे आपण आता बाही लावल्यानंतर कसं दंडघेर चेक करतो तसंच आपल्याला इथं मुंड्याचा जो काही पार्ट असेल मुलीचा तो इथं टाकायचा आहे. बघा आणि अशा प्रकारे आपल्याला फिटिंग करायचं आहे. तर फिटिंगच्या आधी मी बंदसुद्धा तयार करून घेतले होते, बंद मी आतल्या साईडला टाकलेले आहेत. बघा व्यवस्थित पकडलं आणि आता ह्या ही जी काही फ्रॉक आहे ती फिटिंग करून घेणार आहे. आणि फिटिंग केल्यानंतर खालच्या साईडला मी पिको करणार आहे. तुम्ही खालच्या साईडला डबल फोल्ड केलं तरी चालेल. आता इथं फिटिंग करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे चारही म्हणजे अस्तरचा कपडा आणि मेन फॅब्रिक सोबत फिटिंग करा, नाही तर अस्तर वेगळा मेन फॅब्रिक वेगळं असं फिटिंग केलं तरी चालतं. तुम्हाला कोणती जी पद्धत आवडेल ती तुम्ही केली तरी चालेल. आता मी इथं दोन्ही सोबत केलेले आहेत कारण की मला पिको करायचं आहे आणि मग सोबतच अस्तरच्या कपड्याचा आणि मेन फॅब्रिकचा पिको व्हावा त्यासाठी मी इथं दोन्ही कपडे व्यवस्थित जॉईंट करून घेतलेले आहेत. आणि फायनली इथं आपली फ्रॉक तयार झालेली आहे. तर कशी झाली कमेंटमध्ये कळवा, कटिंग आणि स्टिचिंग कसं वाटलं ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आणि साध्या कपड्यापासून पहिल्यांदा ट्राय करा, कशी जमती ते मी मला सांगा.
तर सहा वर्षाच्या मुलीसाठी अगदी परफेक्ट आहे, कुठेही गळा लूज पडणार नाही ना काही नाही, अगदी परफेक्ट दिसते. बघू शकता, अगदी जवळून दाखवते आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान येतं. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.